ए ताई, जरा इकडे ना, बस.
बोल ना.
पर्स छान आहे ग तुझी.
आवडली तुला?
हो, खूप मस्त आहे. काय काय आहे ग याच्यामध्ये?
Makeup products.
हो का, बघू.
बघ.
बापरे, बरंच काही काही ग यात. क्रीम, लिपस्टिक्स, मोबाईल पण असेल ना?
आहे ना.
बघू.
हा काय?
पोलिसांचा इमर्जन्सी नंबर आहे?
नाही.
पोलिसांचा इमर्जन्सी नंबर नाहीये का? एवढं सगळं घेऊन फिरतेस, मग पोलिसांचा एक इमर्जन्सी नंबर जड होतोय तुला. काळ वाईट आहे, काळजी घे. हं? satarapolice महिलांच्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर आहे. पोलिसांचा नंबर
हाच खऱ्या मित्राचा नंबर.
सेव्ह करा.
सेव्ह करा.
रक्षणाय खलनिग्रहणाय सदरक्षणाय खलनिग्रहणाय.